नमस्कार बालभारती कथा विश्व छान अशी कथा तेल गेले तूप गेले फार फार वर्षापूर्वींची गोष्ट एका गावात एक गृहस्थ राहत होते त्यांचा एक नोकर होता हे त्याचे नाव गेनू होता स्वभावाने गरीब दिसायला भोळसरण वागण्यात थोडा धानरट मात्र त्याच्या कष्टाळूपणामुळे मालकाला तो फार आवडे गेनूचे मालक होते धार्मिक त्यांच्या गळ्यात नेहमी तुळशीच्या मण्यांची एक माळ असे पंढरीचे वारकरी गळ्यात घालतात तसली एक दिवस आंघोळीनंतर अंग पुसताना त्यांची ती माळ अचानक तुटली सारे मणी ओघळून नाणी घरात सगळीकडे पसरले गेनूने ते सर्व मणी वेचले एका वाटीत भरून ठेवले आणि आपल्या मालकाकडे ते नेऊन दिले दुपारच्या वेळी मालक गेनूला म्हणाले गेनू हा सुई दोरा घे आणि या वाटीतील मण्यांची मला माळ करून दे मालकाच्या आज्ञेप्रमाणे गेनूने मणी ओवू लागला बराच वेळ झाला तरी गेनूची माळ काही पुरी होत नव्हती मालक वाट पाहून कंटाळले शेवटी गेनू बसला होता तिथे जाऊन पाहिले तो एका बाजूने मणी ओवत होता तर दुसऱ्या बाजूने ते ओघळून जात होते दोऱ्याच्या दुसऱ्या टोकाला गाठ मारायची राहून गेली होती माळ पुरी होणार कशी गेनूच्या मालकांनी एकदा यात्रेला जायचे ठरवले त्यावेळी आजच्यासारखी वाहने नव्हती ते बैलगाडीने प्रवासाला निघाले गेनूही बरोबर होता एके दिवशी संध्याकाळी ते एका गावी आले गावात कोठे उतरायची सोय नव्हती गावाबाहेरच्या देवळात त्यांनी मुक्काम केला रात्रीच्या जेवणासाठी त्यांना स्वयंपाक करणे भाग होते स्वयंपाकापुरती भांडी त्यांच्याजवळ होती तांदूळ पीठ मीठ मिरची वगैरे जिन्नस त्यांनी आपल्याबरोबर घेतले होते देवळाच्या औरीत तीन दगडाची एक चूल होती तिथेच भात पिठले करायचे त्यांनी ठरवले चूल पेटवण्यापूर्वी मालकाच्या लक्षात आले की तेल व तूप बरोबर घ्यायचेच विसरले त्यांनी गेनूला वाण्याच्या दुकानात जाऊन तेल व तूप आणायला सांगितले या दोन जिन्नसांसाठी गेनूला दोन भांडी हवी होती ती मिळवायची कोठून याचा तो विचार करून लागला इतक्यात त्याचे लक्ष देवापुढे ठेवलेला एका पितळी भांड्याकडे गेले देवापुढे धूप जाळण्यासाठी ठेवलेले ते धुपाटणे होते त्या धुपाटण्याच्या दोन्ही बाजू खोलगोट होत्या गेनूला वाटले तेल आणि तूप आणायला हे एकच भांडे पुरेल देवापुढचे ते धुपाटणे घेऊन तो बाहेर पडला गेनू थेट वाण्याच्या दुकाने गेला त्याने वाण्याला प्रथम तेल मागितले वाणी तेल देऊ लागला तेव्हा त्याने धुपाटने पुढे केले व वरच्या भागात तेल घेतले वाणी तूप आणण्यासाठी आत गेला तेवढ्या तुपासाठी त्याने उलटे केले वाण्याने त्यात तूप दिले धुपाटने उलटे करताना घेतलेले तेल तेथे जमिनीवर सांडले ही गोष्ट गेणूच्या लक्षात आली नाही भांड्यात तूप घेऊन गेणू देवळाकडे परतला मालक त्याची वाटच पाहत होते गेनूने भांडे मालकापुढे केले ठेवले ते गेनूला म्हणाले अरे तू फक्त तूप आणलेस तेल कुठं आहे विसरलाच वाटतं गेनू लगेच म्हणाला छे विसरेन कसा हे पाहा ना तेलही आणलंय असे म्हणून घाईत त्याने दुपाटणे सुलटे करून ठेवले त्यामुळे आणलेले तूपही जमिनीवर सापडले तेल तर दुकानातच सांडले होते अशा रीतीने तेल गेले तूप गेले हाती दुपाटणे आले गेनू आणि त्याच्या मालकाची ही कथा तेल गेले तूप गेले ही कथा कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वला सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा कमेंट करा धन्यवाद